नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत रम्या, वसुंधरा व दीपक यांनी सर्वांच्या समोर नंदिनीला खोटं पाडलेलं असतं आणि त्यानंतर रम्या ही काव्याला बोलते, घरामध्ये अशांतता पसरलेली आहे, आता तिने मागितलेली 24 तासाची वेळ देखील उलटून गेली आहे. आता बघ मी तुमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर तिची कशी घराबाहेर काढते तिला ते. तेव्हा सर्वजण हे चिंतेमध्ये पडलेले असतात. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी आणि बाबाला बोलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा बाबा बोलतात, खबरदार मला बोलशील तर, आता मी तुझा बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाहीस, यापुढे तुझे आणि माझी काहीच नाते नाही. असे बोलून बाबा रागारागाने तिथून निघून जातात. तेव्हा काव्या व नंदिनीला अतिशय वाईट वाटलेले असते. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही पार्थला बोलते, आतापर्यंत माझी ताई ही सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत होती, परंतु आज सर्वांनी तिलाच खोटे पाडलेले आहे आणि परंतु मी असे होऊ देणार नाही. माझ्या ताईची सत्य बाजू काय आहे हे मी समजून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण पाहतो नंदिनीही विचार करत असते, माझ्या विरोधामध्ये आत्याने एवढे कसे पुरावे एकदम गोळा केले आणि कुठून आणले असतील, कसे आणले असतील. त्यावेळेस दरवाजातून आवाज येतो की मी सांगते कसे आणले. तेव्हा नंदिनी पाठीमागे वळून पाहते तर त्या ठिकाणी वसुंधरा व रम्या दोघीजणी आलेल्या असतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही कशा प्रकारे रम्या व वसुंधराचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.